नमस्कार, आपण पाहत आहात solapur news 20 channel. आज 1 जानेवारी शौर्य दिन. महार समाजातील सैन्याच्या जोरावर इंग्रजांनी पेशवाईविरुद्ध युद्ध पुकारले होते. हे युद्ध इंग्रजांनी जिंकल्यानंतर त्यांनी लढाईच्या स्मरणार्थ कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभ बांधण्यात आला. दरवर्षी कोरेगाव भीमा येथे 1 जानेवारी रोजी विजयस्तंभ शौर्य दिन अनुयायांकडून मोठ्या उत्साहात साजरा होतो. याच पार्श्वभूमीवर तिरे येथे प्रतिविजयस्तंभ उभा करून शौर्यदिन साजरा करण्यात आला. यावेळी तिरेगावचे सरपंच गोवर्धन जगताप, उपसरपंच अजय सोनटक्के, रावसाहेब गायकवाड, भास्कर गायकवाड, विशाल जाधव, रमेश इरशेट्टी, बालाजी गायकवाड, पांडुरंग दावणे तसेच या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या अनुयायांसाठी सुराज्य गुळाचा चहाचे मालक सुदाम शिंदे यांच्या वतीने चहा वाटप केला. या शौर्यदिनी तिरे परिसरातील अनुयायी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.